मी तर सांगतो, जसं बाल्यामामा बोलला की आचारसंहिता लागल्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की आमची आता ही ताकद ही दुप्पट झालेली आहे आणि प्रकल्पग्रस्तांच्या सोबत आम्ही सदैव आहोत. परंतु हा जो उद्याचा पंचवीस तारखेचा जो दिला होता, काही लोक बोलले आम्ही राजीनामे पण देऊ, काही बोलतात आम्ही रोजगार देऊ, ते गेले कुठे? व्यवसाय घेण्यासाठीच ते त्यांच्यासोबत राहायचं का? ही प्रकल्पग्रस्तांची फसवणूक होत आहे नेहमी वारंवार आणि त्यांच्यासोबत आम्ही देखील लढा दिलेला आहे, परंतु अशी फसवणूक आम्ही होऊ देणार नाही. त्यांना जेव्हा पण मनसे आणि शिवसेना युतीची जेव्हा पण त्यांना मदत लागेल तेव्हा आम्ही केलेलीच आहे, पण आता आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत उतरू. आणि मी भूमिपुत्र म्हणून सांगतो, जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी असं आता इथं फक्त एक ट्रायल आहे पंचवीस तारखे त्यांची विमानाची एक, परंतु त्यांना नोकऱ्या आणि व्यवसाय भूमिपुत्रांना द्यायलाच लागतील. परंतु दिबा पाटील हा नाव एक संघर्ष आहे, नेतृत्व आहे आणि स्थानिकांचे आणबान शान आहे, हे त्यांना द्यावाच लागेल.